श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. यंदा श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन रविवारी 3 मार्च 2024ला आला आहे. 146वा प्रकट दिवस आहे हा. गजानन महाराजांची जन्मतिथी निश्चित अशी कोणाला माहीत नाही, पण 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमध्ये सगळ्यात पहिल्यांदा ते लोकांच्या दृष्टीस पडले असे आख्यायिका आहे. आणि तेव्हापासूनच दरवर्षी माघ कृष्ण पक्ष सप्तमीला प्रकट दिवस साजरा केला जातो आणि म्हणूनच यावर्षी 3 मार्च रोजी श्री संत गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. या दिवशी शेगावात खूप मोठा उत्सव असतो आणि गणगणगणात बोते हा महाराजांचा सगळ्यात आवडता मंत्र आहे. त्यावरूनच त्यांना गजानन हे नाव पडले आहे. असे म्हणतात की श्री दत्त महाराजांची 3 अवतार रूपे होती, त्यातला तिसरा अवतार म्हणजे श्री गजानन महाराज आहेत. आता श्री गजानन महाराजांच्या प्रकटदाना दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या बघूयात. सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपली पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर देवाऱ्यासमोर किंवा तुम्हाला जिथे जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, तांदूळ ठेवायचे आहेत मधोमध. त्याच्यावरती आपण मूर्ती किंवा फोटोची स्थापना करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. पाण्याचा अभिषेक घाला किंवा पंचामृताचा अभिषेक घातला तरी चालेल. अभिषेक घालताना तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करत अभिषेक घालायचा आहे. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून मध्यभागी ठेवायची आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती तांदूळ ठेवून त्याच्यावरती मध्यभागी मूर्ती ठेवून द्यायची आहे. त्याला फुले, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि झुणका भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पिठलं भाकरी हा महाराजांचा सगळ्यात आवडता नैवेद्य आहे, त्यामुळे आपण तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर श्री संत गजानन महाराजांची बावन्नी ही म्हणायची आहे. बावन्नी ही महाराजांचे सगळ्यात आवडते स्तोत्र आहे. त्यामुळे बाकी तुम्हाला कोणतेही पुस्तक म्हणजे पारायण करणे नसेल शक्य किंवा दुसरं काही तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही गजानन महाराजांची बावन्नी ही कमीत कमी वाचा, अवश्य वाचा, कारण ही महाराजांची सगळ्यात आवडते स्तोत्र आहे. या दिवशी बरेच लोक गजानन महाराजांचे विजय ग्रंथाचे, श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करत असतात. एक दिवसीय पारायण देखील लोक करतात. ज्यांना जसं जमल तसं पारायण करायचं आहे. 7 दिवसाचं पारायण केलं तरी चालेल, 3 दिवसाचं पारायण केलं तरी चालेल किंवा 1 दिवसाचं पारायण केलं तरी हरकत नाही. 21 अध्यायांचं हे विजय ग्रंथ आहे, तर हा तुम्ही पारायण करायचं आहे. याचं तुम्ही या विजय ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. तर तुम्ही एक दिवसाचं जमेल तर करा, नाही तर 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं करू शकता. जर तुम्हाला नसेल शक्य, तेवढा वेळ नसेल, ऑफिसचं काम असेल किंवा मुलं लहान असतील तर पारायण करणं नसेल शक्य, तर तुम्ही त्या दिवशी गजानन महाराजांच्या प्रकट दिना दिवशी कमीत कमी 21वा अध्याय वाचायचा आहे. 21व्या अध्यायामध्ये सगळ्या अध्यायांचं सारांश आहे, त्यामुळे तुम्ही 21वा अध्याय प्रकट दिना दिवशी वाचू शकता. हेही नसेल शक्य तर गजानन बावन्नी तुम्ही नक्कीच म्हणा आणि त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, नक्कीच लाभ होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही 3 मार्चला मंत्रपठण, उपासना आणि श्री गजानन महाराजांची बावन्नी त्यासोबतच विजय ग्रंथाचे पारायण करू शकता आणि त्यामुळे येणारी सुखसमृद्धी आणि शांतता तुम्ही अनुभवू शकता. तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना गजानन महाराज निश्चित पूर्ण करतील, याचा अनुभव तुम्ही घ्या. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.